नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Jayram Gavali तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, आज सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला बागाच्या पावडरीच गेल्या मित्रांनो. आणि दुपारी 12 नंतर जेवण वगैरे करून बघा, हे पाठीमागं तुम्हाला कांदे दिसत आहे, त्या कांद्यांना आपण तणनाशक वगैरे मारलं. आणखीन काही दुसरीकडे कांदे, त्यांना पण तणनाशक मारलं. तर आता मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजले, घरी जायची आपली वेळ झाली. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण मिरचीच्या वावरामध्ये कांदे लावले, तर त्या कांद्यांना दुपारी आपण मोटर चालू केली होती. तर ते तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्यानं, थोडं व्यवस्थित दिसेल. तर बघा मित्रांनो, इथं आपल्या मिरचीच्या वावरात जे कांदे लावले, तर याला ड्रीप चालू केलं होतं, तर बघा किती वल्ल झालं आहे मस्त. दुपारपासून मोटर चालू आहे मित्रांनो, मस्त वल्ल झालं आहे, मध्ये वगळं मध्ये पाणी चांगलं व्हायला बी लागलं आहे. तर आता लाईट पण जाईल, तर मग लाईट गेल्यानंतर मोटर आपोआप बंद होऊन जाईल. तर चला मित्रांनो, आता आपण जातोय घरी. बघा आता दिवस पण मावळला आहे आणि आपल्याला आपल्या गाई पण घरी न्यायच्या आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या पाठीशी हा आपला पावडर मारायचा पंप आहे, तणनाशक मारायचा. बघा इकडे आपले तणनाशक वगैरे बादली आणि आपण रोप भरायला पावडर आणलं होतं, हे सर्व आता घेतलं आहे आणि निघालो आहे. पण मित्रांनो आपल्याला गाई पण न्यायच्या आहे, 2 गाई आहेत आणि आता त्या घरी न्यायच्या म्हटल्यावर एकट्याला तर काही एवढं घेऊन जाता येणार नाही. तर गाई पण जरा अवघडच आहे, जास्तच पळत आहे. तर आपण आता हे पंप आणि पावडं ते आपण इथंच ठेवून देऊया आणि नंतर गाई वगैरे बांधून आल्यानंतर परत यावं लागणार आहे हे सगळं न्यायला. तर इथे बघा आपला हा वखर वगैरे, तर इथंच ठेवून देऊया आपण सगळं. बघा मित्रांनो, इथे ठेवून दिलं आहे आता आणि बघू शकता आपल्या 2 गाई. आता सायंकाळची वेळ झाली, तर त्या पण आता घराचा वडा करू लागले. तर चला मित्रांनो, जाऊया आता डायरेक्ट घरी. तर मोबाईल काय आता गाई घेऊन आपल्याला धरता येणार नाही, तर घरी आपल्याला घरी गेल्यानंतर दूध वगैरे काढायचं राहील, त्यावेळेस थोडीशी शूटिंग घेतो मी, ते पण दाखवतो तुम्हाला. चला बाय.
तर मित्रांनो, आपण आता गाई वगैरे बांधून आलो आहे. आपला तणनाशक मारायचा जो पंप आहे तर तो पंप घ्यायला आपण परत आलो इकडं वावरामध्ये. तर बघा मित्रांनो, पावसाचं पण वातावरण झालं आहे. पाऊस गरजायला लागला, विजा आता चमकायला लागला आहे रात्रीचा. आता जर पाऊस जर आला तर वैतागच आहे रात्रीच्या पण. आता परत आपल्याला पावडरी वगैरे मारायला लागतील समजा जर आलाच पाऊस तर द्राक्ष बागेला, कारण आता स्टेजच अशी आहे का पावसाचा द्राक्ष बागेला जरा जास्त धोका राहतो, त्याच्यामुळे लगेच पावडर मारावं लागतं मित्रांनो. तर चला बाय मित्रांनो.